नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? शिवकन्याना lasun सोलणं लावला.
अहो मला ना आज डाळबट्ट्या करायच्या सोनूच बाप्पा, पण ना वरणाला lasun जास्त पाहिजे, मग चटकदार वरण लागतं, म्हणून lasun निसू राहिले.
लसणाची चव राहते आहे ना,
हा, lasun, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर याची चव राहती.
पण lasun महाग झाला जरा, कमी कमी टाकायचा आहे.
लावेले आता मी चार वाफे.
हा, तेवढ्याच मालाला भाव आहे बरं, शेतकऱ्याच्या लसणालाच भाव आहे,
खरंच लसणाला भाव बाई, लसणाची पेर करायला किती पुरतं.
नाही तर कशालाच भाव नाही. तुम्हाला सांगतो, मग
चारशे रुपये किलो ना काय क्विंटल पडतो सोनूज बाप्पा?
चारशे रुपये किलो ना, चाळीस हजार आहे ना, चाळीस हजार रुपये क्विंटल.
हा
फक्त लसणालाच भाव आहे यंदा, बाकीच्या कोणत्याच मालाला भाव नाही. कापूस सात हजार आहे, तर कापूस तर कसा पुरत नाही, कारण लय खर्चाचं पीक राहतं. मक्का सोळाशे सतराशे, सोयाबीन साडेतीन चार हजार आहे. शेतकऱ्याला काही जास्त एकरी उत्पन्न दहा वीस हजार मोठ्या मुश्किलीनं, ते बी यंदा पाऊस पाणी म्हणून.
मी काय करते आता आपण त्याचे,
गेल्या वर्षी तर मीच एक लाखांना लॉस होतो,
हा घरातून घातली होती आईनी.
घरातून घातले होते, असं राहतं. आणि एवढी मोठी निवडणूक झाली, कुठं
आवाज आहे का कापसाल भाव वाढला म्हणून
काय नाही, कोणतंच सरकार काही शेतकऱ्याला आतापर्यंत न्याय देऊ शकलं नाही. आश्वासनं देते, निवडून आले की विसरून जाते.
विसरून जाते.
आता शिवकन्या ते येतोय, लाडक्या बहिणीचे एकवीसशे गुतेले, अजून मुख्यमंत्री कोण आहे ते फायनल झालं नाही ते.
आज होणार होता ना.
<laughs> मला तर असं वाटतं की बहुतेक बंद होते काय करून ते.
नाही
<laughs> नाही ना?
मी असं लगेच आशा आशानं बटन दाबेले सोनूज बाप्पा.
हा ठीक आहे. काय मग आज डाळ बट्ट्या?
डाळ बट्टी
अच्छा, बट्ट्या त्या पाहिजे आहारात भाजीला.
त्याच करणार आहे सोनूज बाप्पा.
बरं, आम्ही त्याचा व्हिडिओ टाकू. हिनं कधी केल्या तर, पण ही आळशी आहे बहुतेक, ही तेलातच तळणार आहे.
नाही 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 करणार आहे करणार.
हा, आणि lasun जे आहे तर पाहिजेच आम्हाला, घरात काही नसलं तरी lasun लागतो.
हम्म मग काही नसलं तरी सोनूज बाप्पा एक घास लसणाचा आणि एक घास पोळीचा खात.
आ <laughs> जेवताना मी कांद्याच्या ऐवजी lasun खातो मी.
हा
आता हिवाळ्यात तर खायला काही हरकत नाही, तसा तो औषधी गुणधर्म आहे लसणामध्ये, सर्दी वगैरे होत नाही त्यांना. कोंबड्याला तर lasun आम्ही खाऊ घालतो, पण आता लय महाग झाला, आता बंद केला आम्ही.
नाहीतर आम्ही थंडीचं त्यांना मिक्सरमध्ये फिरून हळद आणि lasun मिक्सरमध्ये पेस्ट करायची आणि पाण्यात सोडून द्यायचं.
हा, lasun, अद्रक, हळद, हा तर आजार येत नव्हते, बॅक्टेरियल डिसीज जे राहते ना ते येत नव्हते त्यांना. तर असं आहे. <laughs>
जर मी आरातल्या बट्ट्या केल्या तर टाकू तुम्हाला व्हिडिओ, बघा नक्की मग.
हो चालेल, छोटाच ब्लॉग बनवू आपण. धन्यवाद.
बाय.